हो आता माय माय हे तर माय बाई, माय हिचा भाऊ इले घरी घेऊन आला. सांग माय बाई, आता होते बाई तमाशा. माय रमेश बी घरीच आहेत बाई, कायच करा बाई हो. माय हे भाऊ बी घरीच आहेत. आला बाई हिचा भाऊ घेऊन, आता कायच करा बाई, कायच म्हणा. काय आला असेल माय, हा एक चालला गेला असता माय घरी घेऊन, हा माणूस जरसा शांत झाला असता. रामेश्वर, मी येत नाही, तुला माहित नाही रामेश्वर, मी येत नाही त्या घरात आता. अरे मला कोणी काही ऐकत नाही ना, काही सांगलं आता कोणाला तर मावर कोणी विश्वास ठेवत नाही रामेश्वर. मला होती काले आणलं त्या डबल वापस.
चाल तू घरात चाल, मी बोलतो पाहुण्या संग, चाल. कोण आहे तुझा बाई? कोणाची गाडी थांबली आपल्या दारात?
आ? म्हणलं रामेश्वर होय, रत्नाचा भाऊ.
आल्या आला तो, हे दिसली नाही का त्याला तिकडे कुकडे? भेट नाही झाली वाटते या दोघांची. जाऊ द्या त्याला, बरं येऊ द्या, पाणी पाजा आणि सांगा त्याला तुझी बहीण गेली म्हणा, शोध म्हणा कुकडे गेली तर, माहित नाही म्हणा आम्हाला. बापू, बाई. रामेश्वर, तुला यायला उशीर झाला. तुझी बहीण गेली गड्या, तू निघून गेली, कुकडे गेली हे काही मला माहित नाही. रस्त्यानं शोधतो तुला दिसली तर. आणि मला सांगू नको दिसली का नाही दिसली. दिसली असेल तर तुला घरी नाही वाटलं ना, घरी नाही नशीन दिशीन तर तिच्या नशिबाने हिंडीन ते. अति नाही आहे तुझी बहीण. बापू, बाई बाई दिसली मले. मी काय म्हणतो बापू? हा बस बस, तुझी बहीण दिसली ना तुले, बस मग आता याच्या पुढचं काही नाही म्हणू लागत. आला पावली मागं जाय, आला पावली मागं चालला जाय. तुझी बहीण तुले दिसली, विषय संपला. काहीच मला ऐकायचं नाही पुढचं आता. ये आता तू. बापू, मला माहित आहे तिचं लय चुकलं. बाई कुठे? शिटूबाई कुठे? शिटूबाई? हा हा हा, ते शिटूबाईच्या नका नादी लागू, तिला जगू द्या जरसं. तिचं काय काम आहे तुला? हा, तो बहीण कान भरले वाटते तुले, है ना? ती पतिरा फिरवायला आला का तू? आम्हाला मॅट समजून राहिले का तुम्ही दोघं बहीण भाऊ? हा, तुझी बहीण तमाशा करीन, मग तू येऊन सावरशीन, आम्हाला चोपडशीन, आम्हाला संग गोड गोड बोलशीन, शिटूबाई शिटूबाई करून शिटूबाईला फितोशीन. हा, आणि डबल तो इथे मॅट बहीण ते सोडून चालला जाशील. ते संपला आता, तो खेळच संपला बाबू. आता सहनशीलता संपली माई. आता मी एक शब्दही कोणाचा सहन करून घेऊ शकत नाही. मी तुला स्पष्ट शब्द सांगतो, आयुष्य गेलं मला सहन करता करता. आज सुधरीन, सकाळ सुधरीन, यानं सुधरीन, त्यानं सुधरीन, पण तुझी बहीण सुधारणारी नाही बाबू. हा, आता बस झालं, बस झालं आता. आणि तू मला सफाई देऊ नको, आणि शिटूबाईच्या नादी लागू नको. ते पोरगं निजलं, निजू दे तिले. नाही नाही बापू, मी तसं नाही म्हणून राहिलो. ते हिचं चुकलंच, बाईचं चुकलंच. तिनं शिटूवर हात नव्हता उजारा लागत. तिचा काय दोष आला? इले कोण नेलं नाही लग्न गिग्नात हे आपल्या कुकाले, म्हणून हिच्या जीवावर आली जशी. पण तिचा ना त्याचा राग शिटूवर काढायची काही गरज नव्हती. शिटूचा काय दोष आला? पण मी काय म्हणतो बाप्पू, हे पा, एक डाव, एक डाव फक्त मा बहीणले माफ करा. तुले मी मंगाच सांगितलं, तू दारातच होता त्याच वेळेस मी तुला उत्तर दिलं, आल्या पावली तू निघून जाय, मला कोणाची काही सफाई ऐकायची नाहीये. हा, तू होती मला ज्ञान शिकवायला आला का? एक डाव माफ करा आणि दोन डाव माफ करा आणि त्यात बाबू आयुष्य चाललं मला माफ करता करता. तू हितभर होता त्यापासून मी तो बहिणीला माफच करून राहिलो. याच्यावरून तुला समजत असेल ना? हा, आता कोणत्याही गोष्टीची एक लिमिट असते रामेश्वर. एखादी गोष्ट किती ताणाव किती ताणाव याला काही नाव लिमिट असते की नाही? हा, समोरच्या सहनशीलतेला लिमिट असते. कोण किती ऐकून घेईन, किती समजून घेईन, काही अंदाज आहे की नाही आहे? हा, आता सगळ्या लिमिट तुझ्या बहिणीनं क्रॉस केलेल्या आहेत, सगळं आता इथं संपलेलं आहे, कोणालाच तिची गरज नाही. तू तुझ्या बहिणीला घेऊन जाशील तर घेऊन जाय. तुला एकदा तुझी बहीण भेटली, मागरून मी तिला काढून दिलं, साफ दत्त सांगतो मी, काढून दिलं मी तिला. तुला तुझी बहीण भेटली, तुला घरी नेशील तर घरी नाही, तिच्या नशिबान तिला जगू दे. मले तत्वज्ञान शिकू नको तू आता. नाही तर कसं आहे, माडोक्सा आहे संकेल, लय गरम व्हायला माडोक्स. मी तुला काही बोलीन, उगाच तुला असं वाटेन की पाहुण्यानं आपल्याला समजलं, पाहुण्यानं आपल्याला समजलं. मला तुला राग नाहीये, तुला विषयी माझी काही कंप्लेंट नाहीये, काहीच नाहीये, मला तुला राग नाहीये. पण फालतूचं कसं असते, माणूस रागत मग काही बोलला तुला वाट उद्या वाटेन जावई मला बोलला, म्हणून म्हणतो शांततेनं तू चालला जाय, तो बहिणीला घेऊन जाय, मला सांगू नको काही. तुळसाबाई, तुम्ही तरी समजावून सांगा जवाई बुवाले. चुकली माई बहीण, मी मान्य करतो ना, मी मान्य करतो माई बहीण चुकली, काही तिचा विषयच नाही, तिनं सगळ्या लिमिट बरोबर आहे, क्रॉसच केलं तिनं. म्या बी तिला लय बोललो बा, पण कसं आहे आता, हा मा बाबानं हात दिलता यायच्या हातात मा बहिणीचा, मी लय लहान होतो. आता सांभाळून घेणं जवळ बाजच काम आहे ना. हा, तिचं चुकत आहे ते तिले बोला मारा काय करा तुम्ही, पण तिले घरातून नका काढू. हा, सांग ना बाबा बापूला समजावून.
आ हे बाबा रामेश्वर भाऊ, तुम्हाला सांगतो, लय खेप माफ केलं व, लय खेप, लय. आता पहिलेच टाइम नाही ना बापा, तुमच्या बहिणीला कवडीचं दुःख नाही ना बापा. विचारा नाही तर आमच्या मागं विचारा, काही दुःख आहे का तिले? पण त्या बाईला काही सुचतच नाही बापा, जरा भांडणं केल्याशिवाय, लावलं काय केल्याशिवाय. त्या शिटुले तितक्या काळ्या पाण्यात पाहिजे.
हो, मले बी माहित आहे, पण आता तिचा स्वभाव बनला तसा. पण आता खरं सांगतो तुळसाबाई, मी भाऊ आहो तिचा, मी वयखतो तिले, तिले खरंच पश्चाताप झाला. ती म्हणजे लढूनच राहिली 2 घंट्यापासून. मी ओळखतो ना मा बहीणले, पण मले मले अंतकरणापासून वाटते मा बहीणले खरंच पश्चाताप झाला, खरंच झाला. ह्या बा एक चान्स राजो, हे बा बापू, मी इमानदारीने सांगतो, एक चान्स द्या फक्त मा बहीणले. हे बा फक्त ती चुकली ना, डबल डबल तिनं तुमच्या उलसक जरी मना विरुद्ध केलं ना तर तुम्ही सरळ तिले काढून द्या, मी काहीच म्हणणार नाही. पण एक डाव, एक चान्स राजो, कोणाला बी भेटते हो, गुन्हेगाराला भेटते. माई बहीणचा तर स्वभावच खराब आहे फक्त. हा हाय तिचा स्वभाव खराब, मी मान्य करतो ना, ती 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 बरंच बरं काम आहे. आता माहीच बहीण आहे, मी काहीच लपवत नाही. पण एक डाव मी तुम्हाला हात जोडून म्हणतो, एक डाव माफ करा फक्त.
राजू, बाबू, आईवर इतकं राग भरत असतात का? मामा, आईवर राग भरायचा काहीच विषय नाही आहे. मी काय मा आईवर राग भरणार आहो राजू, काही बोलता का? पण आईचं कामच काय काऊन करून राहिली ते हे समजून नाही राहिलं ना मला. हे बा काय आहे, कायचा बी राग करत राजू. आता सांगा, ते संबंध चालू आहे, ते पोरगी आईनं पाहिली नाही, घेणं नाही देणं नाही, तरी बी तिचाही राग करणं लावला. म्हणजे मला हे समजून नाही राहिलं. आज लोक शिटूचा राग करे, साऱ्याचा साऱ्या सोयऱ्याचा राग केला मा आईनं, आत्याचा, घरातल्याचा, समजायचा. पण आता ते पोरीचा बी राग करून राहिली, म्हणजे काही विषय लागेल ना, काही लिंक लागेल ना की राग करायला. हो बा, लग्न झालं 6 महिने 12 महिने झाले, ती अशी वागली तशी वागली म्हणून हे राग करते. कायच्यातच काही नाही ना बा, तरी बी आईचा दांगडोच चालू आहे आतापासूनच. म्हणजे राग भरायचा विषयच नाही ना हा, म्हणजे समजायचा विषय नाही की हे अशी काऊन करून राहिली. हा, राजू, नाही नाही, मी तिले समजावून सांगितलं, तिले बी खरंच सांगतो लय इमानदारीने, तिले लय खरंच बाप्पू देवाची शपथ तिले लय पश्चाताप झाला. ते नाहीच म्हणे होती, येत नाही म्हणे, ती चालली जातो म्हणे, कुठे जातो म्हणे मी. म्हणजे तिला खरोखर खराब वाटून राहिलं की ती वागली. तिनं पुऱ्या रस्त्यानं म्हणजे ती बी 2 घंटे माई बहीण रस्त्यानं भेटली ना मला, तो ती बी 2 घंटे लढत बसली, लय वाकडची भेटली मला. अहो, इतकी झाकट कायले पडलीस ती मला होती यायले. मला ते सांगूनच राहिली ना, हे शिटू सोबत जे वागली ना ते बी तिनं कबूल केलं ना की ते लय चुकीची वागली, तिला लय खराब वाटून राहिलं. आणि शिटून शेवटी म्हटलं ना आईले थांबवा, त्याच्यानं तिचं मन लय हे झालं, तिला वाटलं की आपण इतकं खराब वाटलं वागलो या पोरी संग, आणि शेवटी पोरगीच म्हणते आपल्याला की थांबवा आईले. ते झालं तिला लय पश्चाताप झाला बाप्पू. मी सांगतो ना, एक डाव फक्त एक चान्स द्या ना राजू. बाबा. राजू तू अंदर जाय. बाबा, आई दारातच आहे. काय रामेश्वर, तू ती घेऊन आला का तिले? तू समजून कोण राहिला स्वतःले? तुला फोनवर काय सांगलं होतं मी? काय सांगलं होतं तुला फोनवर? बापू, हे बा राजू, चुकली ते मी मान्य करतो ना बा. तिच्यावरून मी तुमची पाया लागू का बा? मी पाया लागून माफी मागतो बा. म्हणसान तर मी शिटूच्या बी पाया लागतो, माझी भाषी आहे ते, मला काही श्रम लागणार नाही, मी मामाच आहो तिचा. मी तिच्या बी पाया लागून माफी मागतो बा बापू. फक्त हे बा, आता आता सांगा, या वयात मग बहीण काय मग का तिला एक एक चान्स देणार राजू. हा, मी मान्य करतो ना. याच्या पुढे तर जरी चुकली ना ते इमानदारीने सांगतो, मला फोन बी नका करू, काही करा तुम्ही, मी काहीच म्हणणार नाही तुम्हाला. बस. खबरदार जर घरात पाऊल टाकशील तर.
कुठे जाऊ हा हा उंबरठा ओलांडून? कोण आहे मला या दुनियेत? सांग ना तुम्ही. एवढी एवढी मी वाईट हा माहीत आहे मला, लय वाईट वागली मी, लयच वाईट वागली. काहून वागली, कायसाठी वागली मलाच नाही समजून राहिलं, पण लय चुकली मी. आता मला दाशी म्हणून तरी या घरात राहू द्या, असं समजा की मोलकरीणच आहे हे. एक बी तुम्हाला मी कंप्लेंट येऊ देणार नाही. एक तरी चुकी झाली तर हात धरून घराबाहेर काढा. फक्त एक डाव, एक डाव मला घरात घ्या, एक चान्स द्या फक्त मला. कुठे जाऊ मी?
हे आधी नाही समजलं, आधी नाही समजलं का हे?
हे मतलब भाऊ, काय म्हटलं नाही भाऊ, भाऊ?
तुम्ही मुख्या बसा तुळसाबाई.
एक डाव माफ करा. याच्या पुढे जरासं जरी मा काही चुकलं तर मला तुम्ही जिथे जायला तर मी प्रय म्हणणार नाही. खरंच मी पश्चातापाच्या आगीत खरंच जाऊन राहिली, लय वाईट वागली मी. पण ह्या चुका सुधारायचा एक तर चान्स द्या. त्या शिटूले मला लहानपणापासून दुःख दिलं व तिला एक दिवस तर मला सुखाचा जगू द्या तिच्या संग, तिला आई म्हणून जगू द्या ना मला तिच्या संग. तिनं आयुष्यभर मला आई शोधली, पण मला तिच्यात काहीच पोरगी शोधली नाही. मला ती पोरगी काही वाटलीच नाही. ती लेकरू भिरे भिरे मा मागं मागं फिरे, आई आई करे, पण मा मनाले काही पाजर फुटला नाही. एक दिवस फक्त मला तिच्या संग आई म्हणून राहू द्या, तिची इच्छा पूर्ण करू द्या. तिनं मायात आई शोधली, मला तिची एका दिवसाची तर आई होऊ द्या.
आता लय वेळ निघून गेलेली आहे, सगळा टाइम संपला आता. सरप गेल्यावर फरकांडीवर रट्टी मारून काही फायदा नसते.
असं म्हणू नका व. मी याच्या बोजातच मरेन. मला पश्चातापाच्या आगीत जळून खाक होईल. मला एक डाव सगळ्या चुका सुधारायचा चान्स द्या फक्त. राजू, एक चान्स दे रे बाबू, लय चुकली मी, लय चुकली. शिटू बाई व.
बस, काहीच आता पाजर फोडायची गरज नाही आहे. कधी तोली कोणाला गरज नाही ती. ते शिटू शिटू करून तिले ना काय करू. तिथलं बदले घेतले तुम्ही, पूर्वजन्मीची काही दुश्मनी अशी तेवढी काढली त्या पोरी संग. आता बस झालं, कोणाला आईची गरज नाही इथं ना कोणाला कायचीच गरज नाही इथं. तुझी गरजच नाही या घरात.
तुळसाबाई, तुम्ही बी आई हा, तुम्ही बी बाई हा, तुम्हाला मला अश्रू समजून नाहीत राहिले का? तुळसाबाई, मी शपथ शपथ महाराजूची शपथ घालतो, माय खोटं नाही. मला मनातून अंतकरणातून खराब वाटून राहिलं. खरंच सांगतो तुळसाबाई, एक चान्स द्यायला लावा फक्त, की झालेल्या चुका सुधारायचा तर चान्स द्या. हा? मी मान्य करतो ना, मी लय वाईट वागली, माझ्यासारखी बाईच नाही कोणती, इतकी खराब वागूच शकत नाही कोणती बाई. पण एक एक डाव फक्त चान्स द्या. मी त्या शिटूले खरंच पोरगी म्हणून वागवतो, कारण मला लय आता मला बोलायला शब्द नाहीत. मी त्या पोरीचे पाय धुवून जरी पाणी पिली तरी बी कमीच आहे. आयुष्यभर ते लेकरू माय माय करत हिंडलं व, पण माया तिच्याकडे काहीच मायाच्या नजरेनं पाहिलं नाही. तुळसाबाई, तुम्ही बी my हा, तुमच्या मनाला वाटून नाही राहिलं का की मी खरं बोलून राहिली? आ माझ्या कुलत्या एका लेकराची शपथ घालून सांगतो, नातू एकच आहे मला अजून. अमाय, त्या लेकराची नको माझ्या शपथ गिपत घालू हं. त्याचं काय तुला घेणं माय बाई? हा, ते दुसऱ्याचं सुख त्याच्यात नको तू ढोळ कर माय बाई. त्या लेकराची काला शपथ घालून राहिली माय बाई, अजून त्याचं काय हा पाहिलं? नाही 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 नाही, तसं नाही म्हणत तुळसाबाई मी, पण खरंच सांगतो माय बाई, मग कोणाची बी शपथ घालायला लावा, मी आज खोटे नाही तुळसाबाई.
तुळसाबाई, हे पा, तुम्ही बी मले मा बहीण सारख्याचा. आ एक डाव, एक डाव भावाची विनवणी मान्य करा एवढी. सांगा बाप्पूले समजावून, एक चान्स द्यायला लावा फक्त मा बहीणले. मी तुमचा भाऊ तुम्हाला एकच मागणी मागतो की एवढं द्या फक्त. आणि ती डबल चुकली ना तिच्या देखता सांगतो बाई, हे पाय आता हे शेवटचं, मी याच्या पुढे तुझ्या दारात पाऊलही टाकणार नाही. तू काही झालं तरी चालेल, तुला शेवटची साडी आणणार नाही. अतलोक तुझ्या संग संबंध तोडीन मी आता, जर याच्या पुढे मला कानावर काही आलं तर. याच्या पुढे राहिलं काही आता मी तुला शेवटची साडी आणणार नाही जर माझ्या कानावर काही आलं तर. एक डाव, एक डाव तिला चान्स द्या फक्त.
आ अ, अ,
तुळसाबाई जा तिकडे, शिटू काय करू राहिली, बाबू काय करू राहिला ते पा, घरातले काही कामं करा. हे नाटक्या लोकांच्या नादी नका लागू. झालेच ते तुमच्या दोघा बहीण भावाचे नाटकं. चला निघा निघा, इथं काही रिकामे लोक उभे नाहीये तुमचे तमाशा पाहायले. हे नाटकं पाहू पाहू आयुष्य थकलं आमचं आता. आता या नाटकी कोणाला पजरी फुटत नाही आणि कोणाला कोणाची क्यू येत नाही. झालं असेल तुमचं, या आता तुम्ही. बापू राजू, जीवनात मी तुमच्याजवळ काही मागलं नाही, एकच मागून राहिलो राजू, एक चान्स द्या ना मा बहिणले राजू. हा, अहो अट्टल गुन्हेगाराले एक चान्स भेटते हो सुधारायचा. हा, मा बहिणले एक, हा ते मी तुम्हाला शब्द देऊन राहिलो ना, हा की तिनं जर डबल काही चूक केली तर मग आता तुम्ही मी तुम्हाला आयुष्यभर तोंडही दाखवणार नाही बस. पण एक डाव राजू मा बहिणले माफ करा ना. आयुष्यभर तुम्ही तिच्या चुका पोटात घातल्या, मला माहित आहे. आयुष्यभर तुम्ही तिचे माफ करत आले, एकदा शेवटचं माफ करा राजू. ह्या पहा, एवढंच फक्त मागणी मागतो मी. हा, मले मले नाराज करू नका बापू तुम्ही.
मी काय म्हणतो बा शिटूचे बाबा, आता रामेश्वर एवढा म्हणून राहिला तर जाऊ द्या ना. तिचे बी ते बी my हाय, एवढी सांगून राहिली. आ माणूसच हाय ते, चुकली. आता एवढं तिले पश्चाताप झाला म्हणते तर एक चान्स तर खरंच गुन्हेगाराला दिला जाते. रत्नी तर काही एकी गुन्हेगारापेक्षा कमी नाही म्हणा, पण एक चान्स तर तिला देऊ शकतो. आणि याच्या उभार जर रत्नीनं काही केलं तर तुमच्या पहिले मी तिला घराबाहेर काढीन. रत्नी, तो तोंडावर सांगून राहिली, माझी बीची जरशी मान ठेवजो, तो भावाच्या लाज ठेवजो जरशी. तू पाय किती गटांगडा खाऊन राहिला जवायाच्या पुढे, जरी लाज वाटू देजो. हा, तुझ्यासाठी तुझ्या भावाला किती मिंदरा लागून राहिलं जवायाचं, याची जरशी जाणीव ठेवजो. तुझा बाई, मी तुमच्या पायाचे उपकार आयुष्यभर नाही चुकवणार, कोणीच फेडू शकणार नाही. मी तुमची शपथ घालून सांगतो, याच्या उभार मी अजिबात चुकणार नाही. ओ मला शपथ कोणाची घालावं काय म्हणावं काही समजून नाही राहिलं. फक्त फक्त माझे आसू खोटे नाही तुझा बाई, मना अंतकरणापासून येऊन राहिले. मी मान्य करतो मी लय चुकले, समज होतं माझ्या आयुष्यात काहीच नाही ठेवलं, म्या बरबाद केलं सारं. पण आता चुका सुधरवू द्या, फक्त एक डाव चुका सुधरू द्या. एक डाव ते शिटुले मला पोरगी म्हणून तिच्या संग राहू द्या. एक डाव मला सगळ्या संग आनंदाने राहू द्या, फक्त एवढं करा. हेच मला जीवनातलं सगळ्यात मोठं तुमच्या जोडून अपेक्षा आहे. आता मला फक्त एक चान्स द्या, चुका सुधरायसाठी तर द्या.
मी तुमच्या बी पाया लागतो. तुम्ही आयुष्यभर म्हणत आले ना की शिटूले माय नाही भेटली, शिटूले माय नाही भेटली. त्या शिटूसाठी तर मला माफ करा. त्या शिटूले माय भेटायसाठी तर एक डाव माफ करा. आ, एक डाव. तिनं आयुष्यभर आई आई केलं व, पण आता मला एक दिवस तर तिच्या संग माय म्हणून जगू द्या. राहू द्या मला तिच्या संग आई म्हणून. तिले बी मी आईचं प्रेम देईन. तरसली व पोरगी आयुष्यभर आईच्या प्रेमासाठी. तिच्या प्रेमाखातर तर मला माफ करा.
हा शिटू.
हो, मी शिटूची आई होऊन दाखवतो तुम्हाला. तुमच्या अपेक्षा खरंच पुऱ्या करून दाखवतो. आयुष्यभर नाहीत केल्या पण आता करून दाखवतो, खरंच करून दाखवतो. तेवढ्यासाठी तरी मला माफ करा. आई, शिटू, बाई, बाई, एक डाव, एक डाव फक्त तो बाबाला सांग. शिटू बी लय वाईट वागली हो तुला संग. भले तुला नजरेला नजरे बोलायची हिंमत नाही आहे, एवढी वाईट वागली मी तुला संग. खरंच मी आई व्हायची लायकीची नाही, पण शिटू बाई, एक डाव, एक डाव आई होऊ दे मला तोले. आ? झालेल्या चुका मला एक डाव सुधरू दे. शिटू, तू आयुष्यभर आई शोधली हो मला, पण मला कधी तुला जवळ नाही घेतलं. एक डाव चान्स दे आता मरता मरता की मी तो संग आई म्हणून जगू दे. हा, तुला आई म्हणून सगळं प्रेम देऊ दे. शिटू, महिले खून हा मला तो आई व्हायचा एक चान्स दे नव आई.
ए नाही नाही, हे हिच्या इथे या मगरमच्छच्या आसूला कोणी भुलायचं नाही. शिटू, तुला काय सांगितलं म्या? ही बाई नाही बाई, ही बाई नाही, हे डाकी नाही डाकी. हे स्वतःचं घर तर जायते जायते, म्हणजे लोकांची जायते अशातली आहे, स्वतःच्या लेकराचाही जायते. अहो ते तुले काय पोरगी म्हणीन? तिनं स्वतःचं पोटचं पोराले नाही काही पोरग म्हटलं. आयुष्यभर सावतर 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 या पणाचा तिनं नुसतं डिंडोरा पिटला. ती तुझी आई आयुष्यात होऊ शकत नाही शिटू. हिच्या या मगरमच्छच्या आसूले भुलू नको.
भाऊजी, मला काय वाटतं शिटूचे बाबा, रत्नी खरंच खरंच बोलून राहिली, अंतकरणापासून बोलून राहिली. आ, तिच्या डोळ्यात तिचा पश्चाताप दिसून राहिला. हा, एक चान्स तर खरंच तिचा भाऊ म्हणते ते काही चुकी नाही, गुन्हेगाराला दिला जाते. रत्नी तर शेवटी किती म्हणलं तरी हाय आपलीच. हा, नातं जुळलं, काही नाते असे असतात ते तोडता तुटत नाहीत. हा, ती एवढी म्हणून राहिली, तिचा भाऊ एवढा गाई देऊन राहिला, तर एक चान्स द्यायला काही हलका भारी नाही. हा, आणि याच्या उभार जर तिनं काही वाईट वागली तर तुम्हाला कोणी अडवणार नाही. मी शब्द देतो, कोणी अडवणार नाही. आम्ही म्हणणार नाही की भाऊ तुम्ही असं काऊन केलं. आ, जाऊ द्या, तिचे अश्रू मला वाटते खोटे नाही आहेत. हा, भेटत असेल शिटूले माय तर भेटू द्या. हा, नाही आयुष्यभर भेटले तर आता आता तर भेटू द्या. हा, दोन दिवस लेकरू येईन तर माहेरात माहेर पण तरी भोगीन. खरंच जर रत्नीला पश्चाताप झाला असेल तर तिला वाटीन जर अशी जनाती नाही तर मनाची लाज तर सुधरीन बी. आ, तिचे आसू मला खोटे नाही वाटून राहिले जवाई बा. मी काय म्हणतो, माय बहीण गेली ते आली, तिलेच माझ्या बहीण मानलं. मग पोरीसाठी फक्त मी तिच्या संग हे करत राहिली, पण तिनं आयुष्यभर मले काय मला लेकीले सुख नाही दिलं. पण आता मला वाटते एक चान्स तिले द्याव शेवटचा.
तुळसाबाई, तुम्ही हे बाई वळखली नाही, एक नंबरची डाकीन आहे डाकीन. हे ही अशी बाई आहे की स्वतःच्या स्वार्थासाठी लेकाचंही घर बुडवणारी बाई आहे ही. हिले तुम्ही ओळखला नाही अजून. म्या इले रगा रगातून ओळखला हे बाई का आहे ती. हिच्यावर विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्या पोटात सुरी खुपसून घेण्यासारखं आहे.
बरोबर म्हणता तुम्ही, समजू शकतो मी. एखाद्या माणसानं जर आयुष्यभर विश्वासघात केला ना तर त्याच्यावर विश्वास ठेवणं लय मुश्किल जाते. पण मी म्हणतो एक चान्स द्या रत्नीले. मी बाई हाव, आई बी हाव, बाईचं मन पाजरते. रत्नी काय गोट्याची बनेल नाही, तिचं बी मन पाजरलं अशीन, शिटूच्या प्रेमानं तिले बी जिंकलं अशीन तर. हा तिला लाज वाटून राहिली, सरम लागून राहिली, पश्चाताप होऊन राहिला की शिटूसोबत ती इतकी वाईट वागली. तर तिला खरंच एक चान्स द्यावं. तिला जर वाटत असेल तिच्या चुका सुधरावा तर एक चान्स द्यायला काही भारी नाही. हा याच्या उपार जर ते काही वागली तर तुम्ही बेशक तुमच्या मनानं तुम्हाला तिला जे शिक्षा द्या वाटेन ते त्याचा आम्ही आळवं येणार नाही. पण एक म्हणतो, एक डाव तिले माफ करा, जाऊ द्या. मार्क ढोर आहे म्हणून मालक काही त्याला का कोठ्यातून काढून देत नाही. हा शेवटी त्याला बी चारा टाकते आणि त्याला बी वागवतेच बाकीच्या ढोराईसारखं. तसंच नातं असते बापा. हे काय ते जनावर होय, आपणच कोण हा वाईट वागलं तर जनावर आणि चांगलं वागलं तर माणसं. हा त्याच्यात आणि आपल्यात फरकच काय हेच ना की आपण चांगलं वागतो आणि वाईट वागलं तर त्याचीच गती आपल्याला असते, जनावराचीच वागणूक असते आपली. पण म्हणतो जाऊ द्या रत्नीले एकदा माफ करा म्हणतो. जवाई बा तुमचं मन मोठं आहे, एक चान्स द्या.
बाप्पू, तुळसाबाई, लय उपकार होतील तुमचे. तुळसाबाई, मी तुमचे उपकार आयुष्यभर नाही फेडू शकणार. मा बहीणचं मोडता मोडता घर तुम्ही वाचवलं. तुळसाबाई, तुम्हाला लय पुण्य लाभीन. मा भाव एका भावाचा आशीर्वाद आहे तुमच्या मागं पायजा. बाप्पू, इमानदारीने सांगतो राजू, मा बहीणले खरंच पश्चाताप झाला. मी ओळखतो ना तिले, मी ओळखतो, मला माहित आहे तिचा स्वभाव लय खराब आहे, पण आजचं तिचं बोलणं अंतकरणातून येऊन राहिलं. बाप्पू, एक डाव राजो, एक डाव फक्त.
शिटू बाई, मी तुला काय म्हणू काहीच समजून नाही राहिलं, पण मला माही लाज वाटून राहिली, खरंच लाज वाटून राहिली की मी इतकी खराब कशी काय वागू शकतो. राजू मी लय खराब हाव करे.
आई, आई कधी खराब असते का? आई कधी खराबही नसते आणि आई कधी चुकीचीही नसते. तू काहून असं करतो आई? तू सगळं चांगलं आहे, आम्ही सगळे तुले आहो, आम्हाला तू पाहिजे हाय ना शिटू? आई पाहिजे की नाही बरं?
हो खरंच आई पाहिजे. आई खरंच तू आम्हाला पाहिजे व. माफ करा रे लेकरू मले, माफ करा. काय वागली मी, काय हाय मला घरात, खरंच सोन्याचा संसार आहे, हिऱ्यासारखे लेकर आहेत, पण काय वागली मी. माफ करा रे लेकरू, माफ करा, एकदा माफ करा.